शाहूवाडी तालुक्याच्या उत्तर भागातील शित्तूर वारुळ या गावामध्ये या गावच्या जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या केबिनमध्ये सध्या आपण उभे आहोत. या ग्रामपंचायतीचा कारभार नेमका कसा चालतो, ग्रामस्थांच्या काय तक्रारी आहेत, काय अडचणी त्यांना या ग्रामपंचायतीमध्ये आल्यानंतर येतात, हे जाणून घेण्यासाठी आज आपण खरं तर या ग्रामपंचायतीच्या केबिनमध्ये आहोत. आपल्यासोबत या गावचे काही ग्रामस्थ, काही पदाधिकारी आहेत. आपण आता थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
मी किरण पाटील, त्या ग्रामपंचायतचा सदस्य आहे. तरी मी मगाशी आलेलो, एक लेडीजला दाखला पाहिजे होता. तिला परवा दाखला दिलाय, पण त्या दाखल्यावरती त्यांचा शिक्का बरोबर नाहीये, हा ओळखतच नाही. परत त्या लेडीला कोल्हापूरहून परत पाठवलं आणि आज ती घरी आली. घरी तिला विचारलं मी, घरी का आलीस? तर ती बोलली ग्रामपंचायतमध्ये कोण नाही. मग मी आता जस्ट आलेलो आहेच, तर ग्रामपंचायतमध्ये बोलले ग्रामसेवक नाही, सरपंच नाही, उपसरपंच पण नाही. आता हे दाखला देणार कोण? तर त्यांना जर कोण शोधून आणेल, ते सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच हरवले आहेत, त्यांना कोण शोधून आणेल त्याला काहीतरी बक्षीस देऊ. गावातील काही मेन लाईन लिकेज आहे, तिथं 2-3च्या मोटर एवढं पाणी जातंय, तरी त्यांचं लक्ष नाही. आणि आता ग्रामसेवक आले असता मी विचारलं कर्मचाऱ्यांना, ग्रामसेवक गेलेत कुठं? तर त्यांनी सांगितले मिटिंगला गेलेत. तर मिटिंगला म्हटलो त्यांनी नोंद वहीमध्ये त्यांनी नोंद केली का? तर ती नोंद पण नाही तिथं.
तुम्ही आता ग्रामपंचायतीमध्ये आलता, तुम्ही काय काम घेऊन आलता किंवा मग आल्यानंतर इथं तुम्हाला काय अडचण किंवा काय अनुभव आला, काय सांगशील?
मी आज ग्रामपंचायतमध्ये आलो असता मला ग्रामसेवक, सरपंच मॅडम, उपसरपंच कोणी दिसून येत नाही. मी माझ्या पाटीलवाडीतील पाण्याचा विषय सकाळपासून 2 वेळा आलो, पण मी तिथे आता विषय कुणाबरोबर कुणासमोर मांडू आणि आम्हाला न्याय कसा मिळणार?
तुम्ही कशासाठी आलता, काय काम होतं आणि काय काय अनुभव आला तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर?
मी या गावचा रहिवासी दत्तात्रय पांडुरंग मुगदुम. मी इथं अन्न सुरक्षा यादीचे गेले 4 महिने झाले आमची इथं मिटिंग झाली ती की ठराविक लोकांना, गरजू लोकांना अन्न सुरक्षा मिळत नाही म्हणताना मी इथं वारंवार येऊन इथं चौकशी करतो. तर चौकशी केल्यानंतर ग्रामसेवक, सरपंच, डेप्युटी सरपंच हे कोणी इथं हजर नसतात. हजर नसल्यामुळे त्यांना शोधायचं कुठं आता आम्ही? आणि जरी कुणाला विचारलं इथल्याना तर ती सरळ सांगतात तो मिटिंगला गेलाय. सरपंच घरी नाही. जरी सही लागली तरी सरपंचाच्या घरी जायला लागतं. मग ह्या मुद्द्यावर आम्ही आता न्याय हे कुणाकडे मागायचा?
आता आपण या ग्रामस्थांशी संवाद साधला. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या जगण्या मरण्याचे जे प्रश्न आहे ते जर ह्या ठिकाणी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच जर ह्या ठिकाणी नसतील तर ते आम्ही मांडायचं कोणाकडे मग आणि आम्हाला त्या प्रश्नाच्या संदर्भात न्याय मिळणार कसा? हे जे प्रश्न प्रामुख्याने ह्यांनी उपस्थित केले आहेत, खरं तर ह्या अशा ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळं या ग्रामपंचायतीला नेमका कोणी वाली आहे का, अशा पद्धतीच्या ज्या भावना आहेत त्या ह्या ग्रामस्थांच्या मधून व्यक्त होत आहेत.